समृद्धी महामार्ग आणि वरळी सी लिंक टोलमध्ये झोल, राज्य सरकारची मोठी कारवाई. आधी भाजप अजित पवारांचा काटा काढणार, नंतर शिंदे गटाचा, संजय राऊतांचे खळबळजनक भाकीत. रामदास आठवले राजकारणातले हवामान तज्ज्ञ, सरकार कुणाचंही येऊ द्या, नितीन गडकरींचं वक्तव्य. चाइल्ड पोर्नोग्राफी डाउनलोड करणे किंवा पाहणे पोक्सो अंतर्गत गुन्हा, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय. सरपंच उपसरपंचांच्या मानधनात दुप्पट वाढ, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. नायडूंना खोटे बोलण्याची सवयच, जगनमोहन रेड्डी यांचे मोदींना पत्र, मुख्यमंत्र्यांवर थेट आरोप. मी मराठी आणि मुस्लिमांशी व्यवहार करत नाही, मुंबईच्या लोकलमधील टीसीचं संभाषण व्हायरल, रेल्वेने घेतली दखल, टीसी तात्काळ पदावरून निलंबित. प्रामाणिक वाटत असेल तरच मतदान करा, मोदींना 75 वर्षाचा नियम का लागू होत नाही, केजरीवालांचा भाजपवर घणाघात. अतिशी यांनी स्वीकारला पदभार, मात्र मुख्यमंत्री पदाची खुर्ची ठेवली रिकामीच. मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ 1 तासांनी होणार कमी, तब्बल 58,000 कोटी रुपयांचा रिंग रोड योजनेला मान्यता.